त्या ठिकाणी मिळू शकतो. माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी की उद्धव सेनेला मत म्हणजे बीजेपीला मत. कारण त्या आघाडीमध्ये आम्ही असं बसताना विचारलं होतं की आपण सेक्युलर मतात सेक्युलर मताच्या जोरावरती आपण जेवून जिंकून येणार आणि सेक्युलर मताच्या जोरावरती आपण जिंकून येणार असाल तर मग आपण असताना ह्या मतदाराला आश्वासन दिलं पाहिजे की आम्ही जोपर्यंत आपल्या मतावरती निवडून आलेलो आहोत तोपर्यंत आम्ही असताना भारतीय जनता पक्षाबरोबर जाणार नाही. लिहून द्यायला कोण तयार नव्हतं, तर या ठिकाणी शिवसेनाच लिहून द्यायला तयार नव्हतं. असं कोण लिहून देतं का? तर म्हटलं असं कोण लिहून देत नाही, फक्त शब्द द्यायचा आहे की आम्ही असणाऱ्या सेक्युलर मतावरती निवडून आलो म्हणून आम्ही सेक्युलर राहू आणि पाच वर्ष भारतीय जनता पक्षाबरोबर कुठलाही घरोबा करणार नाही, हा त्याच्यातला असणारा भाग आहे. माझा इथे असणाऱ्या मुस्लिम समाजाला आव्हान आहे, मुस्लिम समाजाला असणारं आव्हान आहे, या ठिकाणी औरंगजेबच्या असणारं स्टेटस ठेवल्यानंतर इथल्या मुस्लिम पोरांवरती केसेस झाल्या होत्या की नाही झाल्या, आणि आज ते सोडवण्यासाठी इथे असणारा काँग्रेसवाले आले, उद्धव ठाकरेवाले आले की वंचित बहुजन आघाडी तुम्हाला सोडवण्यासाठी आली आणि परिस्थिती भांडण्यासाठी आली. मियां भाई, इतना याद रखो, जिस धर्म का आप पालन करते हो उसका पहला वसूल है कि जो जुल्म है, जिस पर अत्याचार हो रहा है, उसको मदद करना, ये आपकी पहली मुसलमान होते से एक जिम्मेदारी है. जो हम लोग ने आप पे जुल्म हो रहा था, अपनी जिम्मेदारी हम लोग ने अदा की. आज मैं मुस्लिम मुस्लिम समाज से पूछना चाहता हूं कि जो उम्मीदवार है ये भी वंचित है, इनका समाज भी वंचित है, और इनका समाज वंचित होने की वजह से क्या इन पर अन्याय हुआ है नहीं हुआ? अगर अन्याय हुआ है तो एक मुसलमान के नाते आपको इनके बगल में रहते हुए इनको पूरा साथ देना ये जरूरी ऐसा मैं मान के चलता हूं. दोन हजार चौदा मध्ये या देशाचं कर्ज शंभरातलं सव्वीस रुपये होतं. मोदी पंतप्रधान झाले त्यावेळेस या देशावरचं कर्ज सव्वीस रुपये होतं आणि आता ज्यावेळेस मोदी हे सरकार ठेवायला निघालेले आहे त्यावेळेस शंभरातलं चौऱ्याऐंशी रुपये हे कर्ज झाले अशी असणारी परिस्थिती आहे.
म्हणजे यांनी बुडवण्याचं कामकाज केलेलं आहे. एखाद्याचा पगार दहा हजाराचा असेल, बँकेत गेला तर त्याला लोन किती मिळतं? सात टक्के लोन मिळतं, सहा हजार लोन मिळतं, चार हजारामध्ये तो कसा बसा आपला घर चालवू शकतो. पण दोन चार हप्ते त्यांनी दिले नाही तर सहा हजाराचा हप्ता आठ हजार झाला, त्याच्याकडे शिल्लक किती राहतात? शिल्लक किती राहतात? दोन हजार. दोन हजार घर चालू शकतो का? जो घरातला व्यवहार तो देशातला व्यवहार. घर आणि देश पण वेगळं नाही, घर आणि देश काय वेगळं नाही. जो घरातला नियम तो देशाला नियम. आता असताना शंभर रुपयातले चौऱ्याऐंशी रुपये हे असताना कर्ज फेडायला जाणार असतील तर उरलेले याच्यामध्ये देश चालू शकतो का? आणि म्हणून नरेंद्र मोदी ही दारुड्यासारखी वृत्ती घेऊन चाललेली आहे. दारुड्या काय करतो? दारू पिण्यासाठी भांडी विकतो, बायकोचं मंगलसूत्र विकतो, पोराचे दागदागिने विकतो आणि आपली दारूची हौस तो पितो. मोदी सुद्धा तेच करतोय. एअर इंडिया विकली की नाही विकली? प्रॉफिट मध्ये चालणारी विकली. काय विकली? तर पैसे नाही देश चालवायला. आता काय म्हणतोय की ऑइल कंपन्या मी विकायला काढतो. सरकारचा हस्तक्षेप कमी असला पाहिजे, सरकारचा हस्तक्षेप कमी असला पाहिजे. मी आपल्याला सर्व विचारतो की आपल्या बाप दादाचा असणारा जे काही सोनं आहे, ठेवा आहे, तो आपण विकतो का? का नाही विकत? एकतर अस्मिता जोडलेली आहे आणि दुसरं वाईट काळामध्ये हे एक शाश्वत आहे म्हणून आपण ते जपून ठेवतो. तशा रीतीने हे सुद्धा नवरत्न या देशामध्ये जी आहे ती या देशाची संपत्ती आहे. ही संपत्ती जोपर्यंत शासनाची आहे तोपर्यंत कुठलाही सावकार आपल्याला डोळा दाखवणार नाही, कुठलाही सावकार आपल्याला डोळा दाखवणार नाही. पण ही संपत्ती नसेल तर सावकार काय करतो? सावकार काय करतो? जमीन लिहून घे, घर लिहून घे, अमुक लिहून घे आणि आपल्याला कंगाल करतो. अशी असणारी परिस्थिती आहे. मोदीला पुन्हा मतदान दिलं आणि हे सगळेजण मुख गिळून बसलेले आहेत, अशी परिस्थिती आहे. टीका करण्याची यांची ऐपत नाही, ताकद नाही. त्याला त्यांना माहिती आहे, आपण टीका केली तर उलट वारा आपल्याकडेच वाळेल आणि आपण कुठे राहू आणि कुठे राहणार नाही याची त्यांना काळजी पडलेली आहे.